मासा बघ झाडून ये.
नमस्कार मित्रांनो, मी ओमकार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आपण आता पाऊस पडतोय इकडे, आता मी आलोय पाण्याजवळ. मी आहे, दीपराज आहे आणि शैलेश आहे. बघा इथे हा तुम्हाला दिसत असेल पाळणा लावलेला आहे इथे. मी खाली गेलो होतो पण मासे काय अजून चढले नाही आहेत.
त्या त्या पट्ट्यात मासा चढेल ना.
बघूया आता चला. तर मित्रांनो तुम्हाला दिसत असेल पाण्याला आताच पाणी यायला सुरुवात झालाय जस्ट, म्हणजे मागाशी पाणी नव्हतं, आता पाऊस जसा जसा पडायला लागलाय ना तसा पाणी यायला लागलाय. यासाठी कोईन लावलेली आहे आणि मध्ये पाळणा तुम्हाला दिसत असेल खाली आहे बघा, तिकडे एक आहे त्या साईडला. पहिला दोन चार दिवस मित्रांनो पाऊस पडत होता पण एवढा पडत नव्हता, म्हणजे मीडियम पडत होता, तेवढा मासे चढतील एवढा पाऊस पडत नव्हता. आता सुरुवात झाली, बघूया. एक मिनिट मग पूर्ण परा दाखवतो शैलेशचा. बघा इथं बसताय त्याचा परा या आणि पाळणा पण त्याचाच आहे. तो तुम्हाला दिसत असेल पहिला आपण आलो होतो उन्हाळ्यात तेव्हा काय नव्हतं, पूर्ण ग्रीनरी काय नव्हती, आता ग्रीनरी फुल आले. हे बघा दोन चार दिवसाच्या पावसांनी. आणि हे बघा इकडे आणि शैलेश आम्ही तिथे उभे होतो मगाशी, दीपराज आणि शैलेश उभे आहेत बघा तिथे. हे बघा हा सगळं पाणी खाली पडायला आहे, नदीला जागी गेलाय, नदीवर मासा कुठे चढतो तुम्हाला माहिती असेलच. आता सीझन आहे माशांचा. मित्रांनो मी आता छत्री घेऊन आलोय, दीपराज बाकी काय रेनकोट घेऊन आलाय, बघूया चला. तर मित्रांनो मागाशी आम्ही तिथे गेलो होतो, तिथे काय म्हणजे मासे चढले नव्हते. नंतर काय शैलेशने कोईन आणला आणि लावलाय कोईन. आता बघूया पाणी तुंबलं असेल तर वरती मासा चढले, नाही तर मग काय चान्स नाही आपल्याला. आम्ही आता तिकडे जातो, मी आणि दीपराज. दीपराज पुढे आहे आणि माग आहे. आज पाऊस चांगला पडलाय, तीन चार दिवस पडला पाऊस पण तेवढ्या प्रमाणात पडला नाही. आता पाऊस एक सर लागून गेली मोठी आणि आता बारीक बारीक पडतोय. असाच जर बारीक बारीक पाऊस जर कंटिन्यू चालू राहिला ना की मग मासा चढेल. मग मागाशी आम्ही गेलो होतो तिथे जातो रिटर्न, बघूया काय भेटतोय आपल्याला, नाही तर मग आपल्याला तिकडे जायला लागेल धरणावर मासे धरायला, तोच एक चान्स आहे. इथे काय नाही भेटलं तर. तर मित्रांनो तुम्हाला दीपराज दिसत असेल पुढे, तो बघा दीपराज पुढे आहे आणि तिथं पोरं पण आहेत ते बघा खाली वाट बघतात माशांची. इथं आम्ही मगाशी आलो होतो, बघा तिकडे दडपण आहे, आवाज देते तो बघा. बाकी इकडे वरती मासा चढला तर चान्स काय तो आता इथे खालीच. तर मित्रांनो हा बघा हा असा हे आहे शेत आहे, तुम्हाला दाखवतो ते. शैलेशने आता कोईन लावले ते दाखवतो. मगाशी आपण पाळणा बघितला ना, त्याने खाली कोईन लावलाय.
मासे पकडायला. त्याला काय बोलतोयस? पाणी लय वाढला. हम्म. काय बघा दर्पण आणि ऋतिक. आणि या बघा इथे मित्रांनो शैलेशनी कोईन लावलाय, पाणी तुंबलाय पूर्ण आहे बघा. ते आता वरून मासा चढला तर मित्रांनो हे बघा, हे पण आहे आता कोईन लावायला. पाऊस पडतोय असं, जसं जसं पाऊस पडतोय तसं तसं पब्लिक वाढते. हे बघा आणि इकडे वाट बघतात माशांची. माशांची वाट बघून काय फायदा नाही, मासा चढत तर नाही आहे. काय करणार का दर्पण? हे बघा हं? बघा मित्रांनो कोईन लावायची तसेच कोईन लावतो तिथे. हे बघा, एवढी सगळी पब्लिक आहे. मागाशीच बघितली ना त्यांनी सगळ्यांनी, सगळं दाखवलं मागाशी. मग कोईन लावतो तिथे. आता इथे कोईन लावले त्याच्यामुळे काय वरती चान्स नाही आहे आपल्याला मासे पकडायला. आपल्या दुसऱ्या लोकेशन वरती जायला लागेल. पाणी तसं आहे फोर्सला. मागाशी पडायला पाणी खूप होतं मित्रांनो, आता काहीच नाही आहे. पाऊस गेला, आम्हाला वाटला भेटतील, पण पाऊस प- बंद झाला. पाऊस बंद झाला त्याच्यामुळे काय माशांना चान्स नाही आता चढायला. परत जेव्हा मोठा पाऊस लागेल तेव्हा परत आपण खाली येऊ माशांसाठी. तो पण ब्लॉग मी तुम्हाला दाखवेन. हे बघा मागाशी मासे उडी मारत होते, आता काय उड्या मारत नाहीत. जायला चान्स आहे तो इकडे या कोईनमधून आहे. मित्रांनो शैलेश पाणी फिरवतोय कारण पाण्याला काय मासे उडी मारत नाही, म्हणून तो कोईनमधून मासे पकडायला ट्राय करतोय. हे बघा पाऊस तर आता गेला आहे, मला वाटत नाही आता मासा चढेल. जेव्हा पाऊस पडेल तेव्हा बहुतेक मासा चढेल. पाऊस जायला नको पाहिजे होता, पाऊस पडत राहिला असता ना मग मासे भेटले असते आपल्याला. बघूया आता इथे. तर मित्रांनो आता कोईन काढतोय शैलेश. पाऊस गेला म्हणून काय मासे काय नाही चालणार. आज एवढे काय मागाशी भेटले असतील तेवढेच. हे बघा आता असतील काय पण.
I have idea bro. कोणी कोणी काढायला
मित्र कोणी काढणार शरीर किती भेटले असते ते बघू आपण, समजेल. घाण खूप आले वरची तोंडातली.
काय आवाज पण नाही माशांचा, माशांचा आवाज पण नाही येत.
एक एक माळे आहे, एक दोन पितलांडे आहेत.
पण मला
हे मित्रांनो ही अशी कोळी नाही मोठी. हे बघा आहेत आतमध्ये मासे, म्हणजे असे आहेत खावले आहेत, तेव्हा इथं फडफडताना दिसत असतील.
आता बघत नाही उडती. अरे कसा बोलला सोड का वाचा काढ.
तर मित्रांनो आता आम्ही इकडे वज्राकडे जातोय. बघा तुम्हाला एकदा ब्लॉग दाखवला होता नदीवरती, तिकडे जातोय आम्ही आता. इकडे खालती काहीच नाही मासे, बघूया तर तिकडे काय भेटतील का नाही. तिकडे भेटले तर ठीक. आणि पाऊस पण बंद झाला त्याच्यामुळे चान्सेस कमी आहेत. पाऊस जर कंटिन्यू चालू राहिला असता ना मग मासे भेटले असते. तुम्हाला डेली ब्लॉग भेटतील बघायला माशांचे, जेव्हा जेव्हा मी खाली येईन तेव्हा माशांना. आता वज्राकडे जात असेल तरी बघू तिकडे काय असतील तर. बघा दीपराज, नद्या पाणी तसं वाढलं आहे पण लिमिटमध्ये. हे बघा मित्रांनो, मी तो पाळणा दाखवला होता मागे, आपण आलो होतो तेव्हा नदीवर तिकडे वज्रावर. हे बघा तिकडे पण पाणी आहे, पण पाणी काय लावले दिसत नाहीये. हे बघा, पाणी फुल, पण पाणी मग किती वाढलंय नदीला, खूप वाढलाय. हे बघा पाळणा तर मित्रांनो लावले, आता आतमध्ये मासे पडले आहेत की नाही ते माहिती नाहीत आपल्याला, पुढे जाऊन बघूया. हे बघा इकडे कोणी नाही, इकडे. मित्रांनो आम्ही आता घरी जातोय. मासे तर काही भेटले नाही आहेत, फक्त फिरून राऊंड मारून आलोय. आजचा ब्लॉग कसा होता नक्की सांगा, सोबत लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय.